नमस्कार. आज वैशाख शुक्ल षष्ठी शके एकोणीसशे पस्तीस सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. नालेसफाई, रस्ता दुरुस्तीची कामं लवकरात लवकर सुरू करण्याचे प्रभारी पालिका आयुक्तांचे आदेश. अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून तिची हत्या करणाऱ्या नराधमास फाशीची शिक्षा. आणि आज भर दुपारी आपली सावली गायब झाल्याचा आला अनुभव. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच. कुणी साथ देवो अगर न देवो, पण आपल्या कुठल्याही दिवसात आपली सावली आपली साथ सोडत नाही असं म्हणतात. पण आज मात्र विपरीत चित्र बघायला मिळालं. आज दुपारी आपल्याच सावलीनं आपली साथ सोडल्याचं चित्र पाहायला मिळत होतं. वर्षातून एखाद्या दिवशी आपली सावली काही क्षणांसाठी गायब होते. या दिवसाला झिरो शॅडो डे असं म्हटलं जातं. आज बारा वाजून चौतीस मिनिटं आणि छत्तीस सेकंदांनी सूर्य बरोबर डोक्यावर आल्यानं सावली गायब झाली होती. याचा अनुभव आज भर उन्हात फिरणाऱ्या ठाणेकरांना आला. मात्र झिरो शॅडो डेची कल्पना सर्वांनाच नसल्यानं काही जण याचा आनंद लुटू शकले, तर काही जणांना मात्र या आनंदापासून मुकावं लागलं. उत्तरायण आणि दक्षिणायनामध्ये दोन दिवस असे येतात की ज्यावेळी सूर्य बरोबर डोक्यावर येतो आणि पायाखालची सावली जवळजवळ नाहीशी होते. म्हणूनच या दिवसाला झिरो शॅडो डे असं म्हटलं जातं. पावसाळ्यापूर्वी करावयाच्या कामांचा आढावा घेऊन सर्व अधिकाऱ्यांना नालेसफाई आणि रस्ता दुरुस्तीची कामं लवकरात लवकर सुरू करण्याचे आदेश प्रभारी महापालिका आयुक्त श्यामसुंदर पाटील यांनी दिले आहेत. पावसाळ्यापूर्वी करायची कामं आणि या आर्थिक वर्षात राबवायच्या विविध योजना याबाबत प्रमुख अधिकाऱ्यांच्या बैठकीत त्यांनी हे आदेश दिले. नालेसफाई, रस्ते दुरुस्ती, चरांचे पुनःपृष्टीकरण, उघड्या चेंबरवरची झाकणं, धोकादायक इमारती याबाबत संबंधित विभाग प्रमुखांनी आवश्यक ती खबरदारी घ्यावी अशा सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. रस्त्यावरील रॅबिट त्वरित उचलणं, चेंबर कव्हर्स एका आठवड्यात बसवणं अशा सूचना देतानाच अधिकाऱ्यांनी रोजच्या रोज पाहणी करून कामाचा आढावा घ्यावा असे आदेश त्यांनी दिले. झाडांच्या फांद्या छाटणं, संक्रमण शिबिराची व्यवस्था, सखल भागांचं सर्वेक्षण, धोकादायक इमारतींबाबत आवश्यक ती कारवाई, दरडी कोसळणं याबाबत आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात अशा सूचनाही पाटील यांनी दिल्या. तसंच अतिधोकादायक इमारतींचं स्थापत्य लेखापरीक्षण करण्याबाबत शहर विकास विभागानं आवश्यक ती कार्यवाही करावी असंही त्यांनी यावेळी सूचित केलं.
एका आठ वर्षीय मुलीवर बलात्कार करून पुरावे नष्ट करण्यासाठी तिची हत्या करण्याप्रकरणी शेखर गुप्ता या मजुराला ठाण्याचे अतिरिक्त सत्र न्यायाधीश ए सय्यद यांनी फाशीची शिक्षा ठोठावली आहे. शेखर गुप्ता याला न्यायालयानं बलात्कार प्रकरणी जन्मठेप तर हत्येप्रकरणी फाशीची शिक्षा ठोठावली आहे. चोवीस डिसेंबर दोन हजार नऊ मध्ये शाळेत गेलेली ही अल्पवयीन मुलगी रात्री उशिरापर्यंत घरी न आल्यामुळं तिच्या वडिलांनी तिची शोधाशोध सुरू केली. राजेश मडेरिया हे लोकमान्य नगरमध्ये राहत होते. या मुलीच्या आईनं तिला घरी आल्यावर जेवायला देण्यासाठी जेवणही करून ठेवलं होतं. राजेश मडेरिया जेव्हा आपल्या मुलीचा शोध घेत होते त्यावेळी शेखर गुप्ता त्यांना रस्त्यात भेटला होता आणि त्यांना आपण मुलीला चॉकलेट आणि बिस्किट दिल्याचंही सांगितलं. राजेश मडेरिया यांनी या प्रकरणी पोलीस तक्रार केल्यानंतर दुसऱ्या दिवशी या मुलीचा मृतदेह पोलिसांना वर्तकनगर येथील फायर रेंजमध्ये सापडला. त्यावेळी तिच्या अंगावर शाळेचा ड्रेस होता. शेखर गुप्ता याचं लग्न झालं असून त्याला दोन मुलं आहेत. जिनं आपलं नुकतंच जीवन सुरू केलं होतं तिची अशी निर्घृण हत्या करणाऱ्या शेखर गुप्ता याला फाशीची शिक्षा देण्याची मागणी सरकारी वकील हेमलता देशमुख यांनी केली होती. तर शेखर गुप्ताचे वकील पंकज कवळे यांनी दया दाखवण्याची विनंती न्यायालयाला केली होती. मात्र न्यायालयानं परिस्थितीजन्य पुराव्याचा आधार घेत शेखर गुप्ता याला फाशी फाशीची शिक्षा ठोठावली आहे. भिवंडी महानगरपालिकेच्या परशुराम टावरे क्रीडा संकुलाचे ठेकेदार स्पोर्टिव्ह फिटनेस सेंटरच्या मनमानी कारभाराबद्दल त्यांचा ठेका रद्द करावा अशी मागणी movement for peace and justice या संस्थेचे सेक्रेटरी कमाल अन्सारी यांनी महापालिका आयुक्त अच्युत हांगे यांना दिलेल्या निवेदनात केले. महापालिका प्रशासनानं परशुराम टावरे क्रीडा संकुलातील तरण तलावाचा ठेका माजी नगरसेवक अनिस अन्सारी यांचा मुलगा रेहान अन्सारी यांच्या स्पोर्टिव्ह फिटनेस सेंटर या संस्थेला दिलाय. या तरण तलावाचा ठेका देताना महापालिकेचे नगर सचिव कादर सोळंकी यांनी ठेकेदाराचं हित लक्षात घेऊन तरण तलाव तीस वर्षाच्या मुदतीसाठी निगा, दुरुस्ती आणि हस्तांतरण या तत्वावर दिलाय. त्यातून महापालिकेस फक्त तीन ते साडेतीन लाख रुपये वार्षिक भाडं मिळतं. तरण तलावाचा वापर करण्यासाठी एका सभासदास एका वर्षाकरता साडेचार हजार रुपये, तीन महिन्याकरता एक हजार आठशे रुपये तर एक महिन्याकरता नऊशे रुपये आणि दैनंदिन वापरासाठी पन्नास रुपये असं सभासद शुल्क आहे. मात्र रेहान अन्सारी यांचा मनमानी कारभार सुरू असून नियमित शुल्कापेक्षा अधिक शुल्क ते आकारत आहेत. तरण तलावाच्या आतील भागात लग्न कार्यक्रमासाठी परवानगी नसताना आतील भागात लग्न कार्याचं आयोजन करून तरण तलावाला विद्रूप केलं जात असल्याचा आरोप कमाल अन्सारी यांनी केलाय.
दैनिक जनादेशचे संपादक कैलास म्हापदी यांना काल मातृशोक झाला. म्हापदी यांच्या मातोश्री चंद्रभागा म्हापदी यांचं काल अल्पशा आजारानं निधन झालं. त्या बहात्तर वर्षांच्या होत्या. महाराष्ट्र पोलिसातल्या पहिल्या बंडात सहभागी असलेल्या दौलतरावांसोबत सर्व आघाड्या आणि आंदोलनात त्या सहभागी झाल्या होत्या. त्यांच्या पश्चात तीन मुलं, तीन मुली, नातवंड, पतवंड असा परिवार आहे. नवी मुंबई इथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी समाजातील विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित उपस्थित होते. लोकमान्य नगर येथील स्थानिक नगरसेविका परिषा सरनाईक यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या भागाला पाणी टंचाईपासून मुक्त करण्यासाठी जलवाहिनी टाकण्यात आली. या जलवाहिनी टाकण्याच्या कामाचा शुभारंभ आमदार प्रताप सरनाईक यांच्या हस्ते झाला. या जलवाहिनीसाठी सरनाईक यांनी आपल्या आमदार निधीतून निधी उपलब्ध करून दिलाय. या भागात गेले काही दिवस पाण्याची समस्या असल्याच्या तक्रारी रहिवाशांकडून केल्या जात होत्या. आता जलवाहिनी टाकल्यानंतर या भागातील रहिवाशांची पाण्याची समस्या दूर होण्यास मदत होणार आहे. राजस्थान, भिवंडी, वसई, डोंबिवली, ठाणे परिसरामधून डंपर, ट्रक अशी वाहनं चोरणारी टोळी नारपोली पोलिसांनी जेरबंद केली आहे. त्यामध्ये कर्नाटक, जळगाव, सोलापूर, परभणी आणि भिवंडी इथून सहा जणांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून दोन ट्रक, एक बोलेरो जीप जप्त करण्यात आली आहे. धनराज जाधव, शब्बर शेख, बाळासाहेब चव्हाण, संजय अपुने, मोहम्मद जाफर शेख आणि मोहम्मद हकीम शेख अशा सहा जणांना अटक करण्यात आली आहे. यापैकी चौघांनी संगनमत करून ट्रकनं पाठीमागून धडक दिलेल्या स्विफ्ट कारमधील महिलेचा मृत्यू झालाय असं खोटं कारण सांगून गाववाले तुमचा ट्रक जाळतील अशी भीती दाखवत ट्रक चालकाला वीस हजार रुपयांना लुटलं. हे पैसे ट्रक चालकाच्या मालकानं राजस्थानमधून पाठवले होते. पैसे दिल्यानंतरही ट्रक आणि चालक क्लीनर यांना न सोडता त्यांचे अपहरण करून ट्रान्सपोर्ट मालकाकडे दोन लाख रुपयांची मागणी केली. ही रक्कम शिर्डीत देण्यास सांगितलं. त्यामुळे गोंधळलेल्या जुबेर खान या ट्रकच्या मालकानं थेट नारपोली पोलीस ठाणे गाठून तक्रार दाखल केली. नारपोली पोलिसांनी विविध ठिकाणी सापळा रचून सहा जणांना अटक केली. वन कायद्याचा भंग केल्याप्रकरणी ठाण्यातील सुप्रसिद्ध बांधकाम कंपनी पुराणिक बिल्डर्सला न्यायालयानं दोषी ठरवत दंड ठोठावलाय. ठाण्याचे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी ए जी देशिंगकर यांनी पुराणिक बिल्डर्सच्या योगेश पुराणिक यांना या प्रकरणी दोषी ठरवत दोन हजार रुपयांचा दंड ठोठावलाय. कावेसर येथील सर्वे नंबर दोनशे बारा मध्ये पुराणिक बिल्डरनं जमीन साफ करून पाचशे तेरा पूर्णांक पंच्याण्णव ब्रास माती काढली. ही जागा राखीव वनक्षेत्राखाली मोडत होती. एकोणीसशे सत्तावीसच्या कायद्यानुसार अशा जमिनीतून दगड, माती अथवा कोणत्याही प्रकारचं उत्पादन करता येत नाही. वनखात्याचे वकील सागर कदम यांनी पुराणिक बिल्डर्सनं आरक्षित वनजमिनीवरील झाडांची कापणी करून जमीन साफ केली आणि या जमिनीत खोदकाम करून वनकायद्याचा भंग केला असं न्यायालयाच्या निदर्शनास आणलं. न्यायालयातील सुनावणीच्या दरम्यान योगेश पुराणिक यांनी ही बाब न्यायालयात मान्यही केली. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाला लागून असलेल्या या जमिनीवर कोणतीही हद्द अथवा कुंपण घालण्यात आलं नव्हतं, त्यामुळे ही जागा संजय गांधी उद्यानाचा भाग असल्याचं लक्षात येत नव्हतं. त्यामुळं अजाणतेपणे हा प्रकार झाल्याचं पुराणिक बिल्डर्सचे वकील राजन साळुंखे यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणलं. वनखात्याचे वकील सागर कदम यांनी या प्रकरणी जबर दंड ठोठवण्याची मागणी न्यायालयाकडे केली. मात्र न्यायमूर्ती देशिंगकर यांनी घडलेला गुन्हा, आरोपीचं व्यक्तिमत्व आणि आरोपीनं दिलेली कबुली पाहता दोन हजार रुपये दंड ठोठवला. यामध्ये अनधिकृतरित्या खोदकाम केल्यासाठी म्हणून दीड हजार रुपये तर पाचशे ब्रास माती काढल्याप्रकरणी पाचशे रुपये दंड न्यायालयानं ठोठावला. हा दंड न भरल्यास तीन महिन्याची सक्त मजुरीची शिक्षा न्यायालयानं ठोठावली आहे.